आता आपण बघत आहोत येवला न्यूजवर येवला तालुका पोलिसांकडून बंटी बबलीच्या कारनाम्याचा पर्दाफाश, तोत्या पोलीस बनून करत होते लूट. गेल्या काही दिवसांपासून येवला तालुका परिसर व शहर परिसरात नारायण नाना येवले राहणार कुसमडी व त्याची साथीदार शोभा साबळे हे दोघेही बंटी बबली जोडी तोत्या पोलीस बनून रस्त्यावर वाहने अडवून एंट्री गोळा करणे व ग्रामीण भागात फेक रेड करून हप्ते व खंडणी गोळा करत होते. सदरची तक्रार येवला तालुका पोलिसांना प्राप्त होताच पोलिसांनी सापळा रचून मुख्य आरोपी नारायण नाना येवले याला अटक केली असून त्याची साथीदार शोभा साबळे ही फरार आहे. पुढील तपास येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक हर्षवर्धन बिहर, पोलीस कर्मचारी नितीन पानसरे, सागर बनकर, दौलत ठोंबरे, पंकज शिंदे आदी तपास करीत आहेत.